दोन हजार चोवीस हे वर्ष निवडणुकांचं आहे. या वर्षात लोकसभेसह विधानसभा निवडणुका होणार आहेत, तर रखडलेल्या स्थानिक स्वराज्य संस्था आणि महापालिका निवडणुकाही होण्याची शक्यता वर्तवली जाते. या आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर सर्व पक्षीय नेत्यांनी आपापल्या मतदारसंघातील पायाभूत सुविधांसह इतर महत्त्वाची कामं पूर्ण करण्यासाठी कंबर कसली आहे. तर मतदारांना आपल्याकडे वळवण्यासाठी वेगवेगळ्या प्रकल्पांची कामे हाती घेत आहेत. पण या प्रकल्पांपैकी तीन महत्त्वाकांक्षी प्रकल्प आगामी लोकसभा निवडणुकांपूर्वी मुंबईकरांच्या सेवेत दाखल होण्याची शक्यता वर्तवली जाते. तर पाहूयात हे तीन प्रकल्प कोणते आहेत. नमस्कार, मी वैभव पाटील, माय महानगरमध्ये आपलं स्वागत. या तीन महत्त्वाकांक्षी प्रकल्पांपैकी पहिला प्रकल्प म्हणजे मुंबई ट्रान्स हार्बर लिंक प्रकल्प. मुंबई ट्रान्स हार्बर लिंक हा प्रकल्प मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा ड्रीम प्रोजेक्ट आहे. मुंबई ट्रान्स हार्बर लिंक प्रकल्पांतर्गत देशातील सर्वात मोठा सागरी सेतू शिवडी ते न्हावाशेवा दरम्यान तयार करण्यात आला आहे. हा सागरी सेतू एकूण एकवीस पूर्णांक आठ किलोमीटर लांबीचा आहे. शिवाय केंद्राकडून या सागरी सेतूला अटल बिहारी वाजपेयींचं नाव देण्यात आलं असून अटल सेतू अशी ही या मार्गाची ओळख असणार आहे. येत्या बारा जानेवारीला पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते या अटल सेतूचं उद्घाटन केलं जाणार आहे. सध्या फ्रीवे आणि शिवडी येथून या पुलावर जाता येतं. भविष्यात कोस्टल रोडला देखील या सागरी सेतूला जोडण्यात येणार आहे. यानंतर दुसरा महत्त्वाकांक्षी प्रकल्प म्हणजे Coastal Road. मुंबईकरांची वाहतूक कोंडीतून सुटका करण्यासाठी आणि राज्य सरकारच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाकांक्षी असलेला मुंबई Coastal Road प्रकल्प आगामी लोकसभा निवडणुकीपूर्वी सुरू होण्याची शक्यता आहे. कारण नुकताच राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी कोस्टल रोडचा पहिला टप्पा मुंबईकरांच्या वाहतुकीसाठी खुला केला जाणार असल्याचं म्हटलं. मरीन लाईन्स ते वरळी सीफेस पर्यंत असलेल्या अकरा किलोमीटरच्या बोगद्याचं काम एकतीस जानेवारी पर्यंत पूर्ण करणार असून लवकरच त्याचं उद्घाटन करणार असल्याची माहिती मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिली. तर दुसरा टनल हा मे दोन हजार चोवीस पर्यंत सुरू करणार असल्याचं देखील मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी म्हटलं. कोस्टल रोडच्या उभारणीसाठी चौदा हजार कोटींचा खर्च करण्यात आलाय. मरीन ड्राईव्ह ते गिरगाव पर्यंत समुद्र किनारी हा कोस्टल रोड असेल. गिरगाव पासून मलबार हिल पर्यंत हा कोस्टल रोड जमिनीखालून असेल. हाजी अली ते वरळीपर्यंत समुद्र मार्गे हा कोस्टल रोड असेल. त्यानंतर वरळी सीलिंकला जोडून या मार्गाने बांद्रापर्यंत प्रवास करता येणार आहे. तसेच भविष्यात बांद्रा ते बोरिवली वर्सोवा सागरी सेतूही या कोस्टल रोडला जोडण्याचा प्रस्ताव आहे. तर रस्त्यांची अदलाबदल होण्याच्या ठिकाणी कनेक्टर जंक्शन असेल आणि आठ मार्गिकांना लागून पादचारी मार्ग, एकंदरीत असा मुंबई कोस्टल रोडचा मार्ग असणार आहे. त्यानंतर तिसरा आणि अत्यंत महत्त्वाचा असलेला प्रकल्प म्हणजे कुलाबा वांद्रे सीप ते आरे मेट्रो प्रकल्प तीन. मुंबईच्या इतिहासात पहिल्यांदाच मुंबईच्या पोटातून जाणारा मेट्रो प्रकल्प तीनचा कुलाबा वांद्रे सीप्स ते आरे हा मार्गही आगामी लोकसभा निवडणुकांपूर्वी सुरू होण्याची शक्यता आहे. कारण आगामी लोकसभा निवडणूक मुंबईतील सर्व पक्षीय नेत्यांसाठी महत्त्वाची आहे. त्यामुळे या प्रकल्पाच्या माध्यमातून मुंबईकरांची मते आपल्याकडे वळवण्याचा सत्ताधारी भाजप आणि शिवसेनेचा प्रयत्न असेल.
मुंबई मेट्रो तीनचा कुलाबा वांद्रे सीप्झ ते आरे हा मार्ग एकूण तेहतीस पूर्णांक पाच किलोमीटरचा आहे. दक्षिण मुंबईच्या जुन्या इमारती रस्ते पार करत मध्य मुंबईतल्या मिठी नदीच्या खालून थेट पश्चिम मुंबईतल्या आरे जंगलात ही मेट्रो जाणार आहे. मुंबई मेट्रो तीनचं काम मुंबई मेट्रो रेल कॉर्पोरेशनकडे आहे. दोन हजार अकरा मध्ये हा प्रकल्प प्रस्तावित होता, पण प्रत्यक्षात याचं काम दोन हजार सोळा मध्ये सुरू झालं. तसंच दोन हजार वीस पर्यंत हा प्रकल्प पूर्ण होण्याची अपेक्षा असताना हा मार्ग आता दोन हजार चोवीस मध्ये सुरू होण्याची शक्यता वर्तवली जाते. दरम्यान आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सरकार हे तिन्ही प्रकल्प सुरू करण्याची शक्यता आहे. त्यासाठी सरकारकडून उद्घाटनाची घाई केली जाते. परंतु प्रकल्पांची कामं बरीच शिल्लक असताना केवळ मतांसाठी हे प्रकल्प सुरू करून नागरिकांच्या जीवाशी का खेळताय असा सवाल आता विरोधक उपस्थित करत आहे. दरम्यान हे प्रकल्प जरी सुरू झाले तरी मुंबईकरांचा यातून सुरक्षित प्रवास होईल का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही my Mahanagar dot com log in करा. आमचं Facebook page, Instagram page, Twitter page like करा. माय महानगर लाईव्ह या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.